तुडतुडी रोगाचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव झालेला आहे. त्यामुळे संपूर्ण शेतकरी वर्ग हा फार मोठ्या प्रमाणात हवालदिल झाला आहे. तसेच आता पाऊस हे पाऊस कंटिन्यू सुरू असल्यामुळे पुन्हा धान पिका धान पिकं पूर्ण झोपलेले आहेत. त्यामुळे मौदा तालुक्यामधील संपूर्ण शेतकरी वर्ग हा फार मोठ्या संकटामध्ये सापडलेला आहे. तर या परिस्थितीमध्ये त्यांना आपला आपल्या परिवाराचं पोषण कसं करावं हाही खूप मोठा संकट त्यांच्यासमोर उभं ठाकलेलं आहे. तरी माझी शासनाला हात जोडून नम्र विनंती आहे की संपूर्ण क्षेत्राचा पाहणी करून आणि संपूर्ण शेतकऱ्याला जे कर्ज कर्ज घेतलेलं आहे शेतकऱ्यांनी, तर तो कर्ज माफ करून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, ही अशी माझी शासनाला नम्रपणे विनंती आहे.
पावसामुळे मौदा तालुक्या येथील संपूर्ण शेतकऱ्यांचं जवळपास पन्नास ते सत्तर टक्के धानाचं नुकसान ह्या पावसामुळे झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मागील महिन्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यावर महापुराचं संकट आलेलं होतं आणि त्यावेळेससुद्धा जो शेतकऱ्यांच्या सोयाबीन, मिरची, पराठी हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. आणि अशा पद्धतीत शासनाकडे आम्ही प्रत्येक वेळेस मागणी केली असता आजपर्यंत मागच्या महिन्याचे सुद्धा नुकसान भरपाईचं अजूनपर्यंत शेतकऱ्यांना याचा लाभ मिळालेला नाही. पूरग्रस्तामुळे पुष्कळशा लोकांचे घरं पडले आणि ते पूर्ण सर्वे केल्यानंतर तहसीलदारांनी सर्वे केलं आणि सर्वे करून शासनाला मागणी केलं, परंतु आजपर्यंत त्यांनी त्यांच्या नुकसान भरपाई अजूनपर्यंत मिळालेली नाही. आणि ह्या बुधवारला आणखी पुन्हा शेतकऱ्यावर मोठं फार मोठं एक संकट आलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या पदरामध्ये येणारं हे पीक आणि मौदा तालुक्यामध्ये धान पीक हे एक मुख्य पीक आहे शेतकऱ्यांचं. अशा पद्धतीमध्ये शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे आणि असा मातपर्यंत अजूनपर्यंत शेतकऱ्यांनी मागचेच पैसे मिळालेले नाही. परंतु आज आम्ही ह्या तहसील कार्यालयामध्ये जो सर्व भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्व जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि सर्व आमचे नेते मंडळी आहे, मौदा तालुक्यातील सर्व नेते मंडळी आज आमच्या मोर्चामध्ये सामील आहे. आणि पूर्ण आमची मागणी एकच आहे की शासनाने तहसीलदारांनी सुद्धा लवकरात लवकर आपल्या पटवारी यांना सर्व सर्व हलक्यावर सर्व यांचे पंचनामे घेऊन तातडीने शेतकऱ्यांच्या न्याय देण्याचे काम, शेतकऱ्यांना भर नुकसान भरपाई देण्यात यावी, ह्याकरता आम्ही ह्या तहसील कार्यालयावरती मोर्चा आज आणलेला आहे.
राहणार मांगली तेली या गावचा रहिवासी आहे. या अगोदर पंधरा दिवसापासून तुडतुडा आणि मावा हा मौदा तालुक्यामध्ये धान या पिकावर पूर्ण प्रभाव टाकून धानाची एक नायनाट केलेला आहे. तुडतुडा आणि मावा या रोगांनी. त्यानंतर बुधवारला झालेला हा अवकाळी पाऊस आणि या अवकाळी पावसामुळे जो राहिलेला पीक आहे तो पूर्णपणे पूर्णपणे पडून गेलेला आहे. त्यामुळे अख्ख्या मौदा तालुक्याची शेती ही सत्तर टक्केच्या वरून आजच बर्बाद झालेली आहे. त्यामुळे याकडील शेतकरी हा.